आग्रारोडवर श्रीराम मंदीर धाम कमानीची चेतन मंडोरे अग्रवंशी ग्रुपच्या वतीने उभारणी, 22 जानेवारी रोजी भव्य उद्घाटन. याबाबत अधिकृत असे की अग्रवंशी ग्रुप व मंडोरे प्रतिष्ठानच्या वतीने धुळे शहरातील आग्रा रोडवर कराचीवाला खुंट येथे श्रीराम मंदिर धाम नावाची कमान उभारण्यात येत असून दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी या कमानीचं उद्घाटन होणार असून 150 वर्षापूर्वी जुन्या धुळ्यातील राम मंदिरात विशेष भक्ती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. तरी समस्त धुळेकरांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळेस भाजपा नेते अनुप अग्रवाल, युवा नेते चेतन मंडोरे व आग्रा रोड श्रीराम मंदिर ट्रस्ट अध्यक्ष अभय नाशिककर यांनी केले आहे. श्रीराम मंदिर फुलवाला चौक येथे आज शुक्रवारी दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळेस अनुप अग्रवाल यांनी सांगितले की भारत देशात नव्हे तर संपूर्ण जगात 22 जानेवारीला अयोध्येतील श्रीराम मंदिरात रामलल्ला यांची प्राण प्रतिष्ठा होणार असून भव्य स्वागत होणार आहे. धुळे शहरात 1875 साली राम मंदिराची स्थापना झाली. 150 वर्ष पुरातन श्रीराम मंदिर भक्त श्रीराम मंदिरातील भक्ती सोहळा विशेष रूपात साजरा केला जाणार असून धुळ्यातील आग्रा रोडवर राम मंदिर असलेल्या या ठिकाणी चेतन मंडोरे यांच्या प्रयत्नाने या रस्त्याला राम मंदिर धाम असे नामकरण करण्यात येणार असून अग्रवंशी ग्रुप व मंडोरे प्रतिष्ठानच्या वतीने भव्य कमान उभारली जात आहे. त्याचे उद्घाटन 22 तारखेला होणार असून या निमित्ताने होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमांसाठी समस्त धुळेकर नागरिक, बंधू भगिनी आणि राम भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच पांझरा नदी पात्रात अयोध्येच्या श्रीराम मंदिराची भव्य प्रतिकृती उभारली असून त्याचे देखील दर्शन घ्यावे व आनंद साजरा करावा असे आवाहन यावेळेस धुळे येथील आग्रा रोड राम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अभय नाशिककर यांनी सांगितले की धुळे शहरातील राम मंदिर हे 150 वर्षापूर्वीची जीबी गुजराती वकील यांच्या आजोबांनी ही जागा मंदिरासाठी दान केली असून अखंड भारतात हे एकमेव मंदिर आहे असे आहे जेथे प्रभू श्रीरामाच्या मांडीवर सीतामाई बसलेल्या आहेत. पुराणात जो श्लोक आहे वामा गरुड सीता, त्या श्लोकानुसार हे मंदिर बांधण्यात आले असून 1875 साली जयपूरहून खास रेल्वेने नक्षीकाम केलेले दगडी खांब धुळ्यात आणण्यात आले होते. समस्त धुळेकरांनी आग्रा रोडवरील राम मंदिरात होणाऱ्या सोहळ्याला उपस्थित राहावे आणि प्रभू श्रीरामांचे भव्य मंदिर निर्माणाचा उत्सव साजरा करावा. तसेच आग्रा रोडवर राम मंदिर धाम असे नामकरण असलेली कमान उभारण्याबद्दल चेतन मंडोरे, अनुप अग्रवाल यांचे देखील आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी अतुल पेटवाल, सुनील अग्रवाल, अजय नाशिककर, श्याम अग्रवाल आदी सर्व रामभक्त पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी ही कमान मंडोरे प्रतिष्ठान आणि अग्रवंशी ग्रुप यांच्या माध्यमातून उभारण्यात आली.
1875 साली या ठिकाणी राम मंदिरची स्थापना झाली होती आणि या रस्त्याला या ठिकाणी राम मंदिर धाम असे नाव देण्यात आलेले आहे. ज्याप्रमाणे संपूर्ण हिंदुस्थानच नव्हे तर जगात राम घोषाची जय जयकार चालू आहे आणि 22 तारखेला अयोध्यात प्रभू श्री रामचंद्रांचं जे मंदिर उभारलं जात आहे आणि त्याची रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे. अशा शुभ अवसरच्या वेळेला या ठिकाणी ही कमान उभारण्यात आलेली आहे. 22 तारखेला सायंकाळी 7 वाजता या कमानीचं त्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. साधू संतांच्या हस्ते भव्य असा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी, धुळेकर जनतेने मोठ्या उत्साहाने या ठिकाणी उपस्थित राहून या कमानीचं उद्घाटन करायचं आहे. त्याचप्रमाणे धुळे शहरात नदीपात्रात आपण राम मंदिरची स्थापना प्रतिकृती त्या ठिकाणी उभारलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण महत्त्वाचे रस्ते हे सर्व लाइटिंगने आणि आकाशकंदील सारखा बॉल याच्याने सजवत आहोत. तरी धुळेकर नागरिकांना विनंती का आपल्या आपल्या घरी, आपल्या आपल्या दुकानांवर सर्वांनी लाइटिंगा टाकाव्यात आणि 22 तारखेला रांगोळी असेल, दीप उत्सव असेल, मोठ्या प्रमाणावर साजरा करावा आणि सर्वांनीच कोणत्याही समाजाचा असेल प्रत्येकाने राममय वातावरण या धुळे शहरात करावं अशी विनंती करतो. जय श्रीराम.
देतो मी. आज हा प्रमुख चौक आहे शहराचा आणि सुशोभीकरण हा एक विषय आहे. आपण शहराचं काही देणं लागतो. आम्ही जे कायदेशीर गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनच्या अनुषंगाने आणि त्याला अधीन राहूनच सगळं काम केलेलं आहे. सगळ्या परवानग्या घेतलेल्या आहेत, सगळ्या परवानगी प्रोसेसमध्ये आहेत. असं कुठं अडथळा होईल का चुकीचं काम होईल असं काम आम्ही केलेलं नाही.
ते अपघात झाले तर तुम्हाला जबाबदार पकडण्यात येणार असं तुम्ही घेत. धुळे येथील आग्रा रोड राम मंदिर ट्रस्टचा मी अध्यक्ष अभय नाशिककर आपल्या सर्व धुळेकरांना नम्र आवाहन करतो की आपल्या धुळे शहरातले हे जे राम मंदिर आहे हे 150 वर्षापूर्वी आपले जीवी गुजराती वकील साहेब यांनीही त्यांच्या आजोबांनी ही जागा आपल्या मंदिरासाठी दान केलेली आहे. त्यांनी एवढा मोठा त्याग त्यावेळेस जीवी गुजराती सरांनी केलेला आहे. हे राम मंदिर 150 वर्ष जुनं असून अखंड भारतामध्ये असं मंदिर दुसरं नाही. याचं कारण असं की सगळीकडे राम, लक्ष्मण, सीता हे उभ्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळतात, पण हे एकमेव मंदिर असं आहे की जिथे रामाच्या मांडीवर सीता बसलेली आहे. जो श्लोक आहे वामांकरूढ सीता, त्या श्लोकाप्रमाणे हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि असं मंदिर फार दुर्मिळ आहे. धुळेकर नागरिकांनी आतल्या मंदिराचं जे दगडी नक्षीकाम आहे ते जयपूरहून खास त्यावेळेस 1875 साली वाघिणीने भुसावळपर्यंत खांब आणून रुपये ट्रकने धुळ्याला आणले होते. म्हणजे भारतात रेल्वे सुरू झाली 1857ला आणि 1875 साली जयपूरहून हे खांब मागवण्यात आले. म्हणजे किती जुनं हे काम आहे लक्षात घ्या. समस्त धुळेकर नागरिकांना हे आग्रा रोड हा आहेच, पण आग्रा रोडचं राम मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि अशा या प्रसिद्ध राम मंदिराचं नाव रामधाम नाव इथे आपण ठेवलेलं आहे. मी राम मंदिर ट्रस्टच्या वतीने श्री चेतन मंदोरे आणि अनुपजी अग्रवाल या सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम इथे राबवला आणि आमचा सर्वांचा या उपक्रमास खूप पाठिंबा आहे. मी धुळेकर नागरिकांना परत एकदा विनंती करतो की नदीकाठी अनुपजींनी जे राम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे ते सर्व धुळेकर नागरिकांनी तिथे भेट द्यावी. तसेच आग्रारोड राम मंदिर इथे सुद्धा काही प्रोग्राम आहेत त्याला सुद्धा त्यांनी भेट द्यावी, ही माझ्यातर्फे नम्र विनंती.